राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज उलसक आहे ना, मला मोकळ्या मनाने तुमच्या संग 64 कलापैकी अजून एका कलेला हात घालायचा आहे, थोड्या वेगळ्या रूपात, वेगळ्या स्वरूपात. आणि ही जी स्टोरी आहे किंवा ही जी सत्यघटना आहे, 2022चं प्रकरण आहे. ह्या प्रकरणातून त्या प्रकरणाच्या आतमध्ये आपल्याला त्या कलेचं विश्लेषण मी 100% करणार. आणि थोडंसं सर्वसामान्य माणसाला, शेतकऱ्याला थोडंसं उमगल, थोडंसं समजल अशा भाषेत आपण प्रयत्न 100% करणार आहे. बारामती, त्याच्यानंतर त्याला चिकटून पलीकडे सातारा जिल्हा आहे आणि दोन पोलीस स्टेशन आहे तुम्हाला सांगतो. वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशन आणि तिथून एक 20-25 किलोमीटर अंतरावर लोणंद या ठिकाणचं पोलीस स्टेशन. लोणंद म्हणजे ज्ञानेश्वर माऊलीची पालखी जाते तो परिसर आहे बघा. म्हणजे परिसर सुखी, कॅनॉल बिनॉल सगळं व्यवस्थित. पण त्या ठिकाणी जास्त आर्थिक सुबत्ता आली ना की तेवढीच व्यसनं पण येतात. बरेच जण आपला प्रपंच चांगला करतात, पण काही जणांचा प्रपंच बिघडतो, काही जणांचा प्रपंच कोणाची दृष्ट लागते कळत नाही आणि एक भयंकर अशा प्रकारचं हत्याकांड घडतं आणि अनैतिक संबंधाची किनार याच्या. आणि आजकाल बऱ्याच गोष्टी अनैतिक संबंधामुळेच होतात. हां, आता वैभव विठ्ठल यादव हा तरुण आहे, काम करतो, पण गरिबी थोडं, उत्पन्न बरं आहे त्याचं. सगळ्यात महत्त्वाचं त्याच्या आईचं नाव आहे आशाबाई, त्या आणि बायकोचं नाव आहे वृषाली यादव. लग्नाला 5-6 वर्ष चालती, दोन सोन्यासारखी पोरं, एक 2 वर्षाचा, एक 4 वर्षाचा. थोरला जरा बालवाडीत जायला लागला होता आणि शाला वाटलं दोन पोरं झाली म्हणजे आपला प्रपंच वैभवला वाटलं होऊन चुकला आता. मग त्यांचं शिक्षणाचं, त्यांचं आरोग्यही, अन्न वस्त्र निवारा एवढ्यापुरतं जग आता राहिलं नाही. आपण लहानपणी शाळेत म्हणायचो अन्न वस्त्र निवारा मूलभूत गरजा, असं राहिलं नाही. अन्न वस्त्र निवाऱ्याबरोबर आता आरोग्य आणि शिक्षण हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. आणि आपण जी पिलं निर्माण करतो, तयार करतो, त्यांना तिथपर्यंत स्वतःच्या पायावर उभं राहण्याला पाहण्यासारखा आनंद नाही माऊली. हां, आणि त्यांना सक्सेस तेच आपलं, भले त्यांनी आपल्याला उद्या नाही सांभाळलं तरी चालेल, पण ती सुखी असली ना तरी प्रत्येक पालक आणि प्रत्येक आईबाप सुखीच मानायची. हा वैभव यादव, वैभव विठ्ठल यादव दोन मुलं झाल्यानंतर दारूच्या आहारी गेला. आहारी म्हणजे हळूहळू वाढत गेली आणि दारू कशी होते, दारू सोडणं किती कठीण आहे खरं सांगतो तुम्हाला. माहिती लोक 50-50 हजार रुपये भरून माणूस ठेवतात तिथं 4 महिने 6 महिने, आणि तिथून आलं की हा परत डुशितो, असंही लय अवघड आहे. आता हा जो वैभव पिऊन आला की त्या वृषालीला मरणाची घाणघाण शिव्या द्यायचा. हा, लाखा लाखाची एक शिवी, काय सांगायची. आणि त्या बाईचं कसं आहे की ते सारखं हॅमर एखादी गोष्ट झाली ना की त्याचा काहीतरी उद्रेक होतो. त्यामुळे घरात शांतता ठेवा, प्रस्थापित असणं गरजेचं आहे. संध्याकाळ झाली, दिवाबत्ती करा, तुळशीला उदबत्ती लावा, दिवा लावा, काय तुम्हाला असेल ती, पण किरकिर घरात लई चांगली नाही. या किरकिरीचं साठती साठती आणि एकदम वेगळं काहीतरी वाईट होतं, अशी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. ही इतकं शिव्या द्यायचं, ती बाई हँग झाली. त्या शिव्याचा परिणाम तुम्हाला सांगतो, त्या वृषालीच्या मनात ह्या नवऱ्याविषयी अजिबात एक किलोसुद्धा, एक कणसुद्धा प्रेम राहिलं नाही. त्याचा तिरस्कार करायला लागली. आणि तसलं ती वासाडलेलं तोंड आणि त्याचा घामातून सुद्धा त्या अल्कोहोलचा वास यायचा. ते जवळ आलं तरी त्याला किळसवाणं व्हायचं. लई ही वस्तुस्थिती आहे. <clears throat> आणि अल्कोहोल किती बिनलं जातं शरीरात, त्याचा गंधसुद्धा अक्षरशः ती येतो. म्हणजे भयानक, जवळून त्याचं वारं गेलं त्या माणसाचं तरी अल्कोहोलचा असा गपका बापका येतो. हे महिलांना चांगलं माहिती आहे. पण आता कसं, त्यांनी त्या वैशालीने सांगून, सगळ्यांनी सांगून, आता ते काय ऐकलं नाही त्यांनी. कदाचित त्याचं मरणच त्याच्यात लिहिलं होतं असं समजा. पण ती इतकी त्रासली गेली त्या गोष्टीमुळं, तर तिने जो निर्णय घेतला, माझं स्वतःचं असं मत होतं की त्या दारुड्याला त्यांनी सोडून द्यायला पाहिजे होता, रीतसर घटस्फोट घ्यायला पाहिजे होता. लोकांचे चार बायांचे ब्लाऊज शिवून पोरांना जगवायला पाहिजे होतं किंवा आपल्या आईबापाची जायला पाहिजे होतं याला सोडून, किंवा याची जी प्रॉपर्टी होती ती विकून पण याला असा सांभाळायला पाहिजे होता. पण हिने ह्या रोजच्या टॉर्चरला सहन न झाल्यामुळं अत्यंत चुकीचा एक निर्णय घेतला. आणि ती जे प्रेम शोधत होती, ती जे शरीर सुख शोधत होती, आता कसं असतं, पोटाखालची भूक, पोटाची भूक, पोटाची जरी भागली तरी पोटाखालची भूक भागली पाहिजे. ही आपलं काय माणसाचं काय नाही, ही वरच्याने दिलेलं आहे आणि ते निसर्ग निसर्गाचं काम करत असतो. तीव्र इच्छा झाल्यानंतर काय करणार हो? किती किती दिवस तिने म्हणजे शरीर सुखापासून वंचित राहायचं आणि करायचं, हा विषय ना नवरा असताना. पण तिला शेवटी कंट्रोल झालं नाही आणि तिने त्या ठिकाणी रोहित खोमणे नावाच्या इसमाशी सूत जुळवलं, जुळवून द्या. आता तो रोहित खोमणे, तर आता ती कसं आहे, चालून आल्यावर कोण नाही म्हणत नाही, असा विषय असतो. लय त्याला पुरुष म्हणजे चांगला लागतो आणि आपले जे चांगले ते चांगलेच आहेत, पण एखादा घसरला ना की तो घसरला. त्या रोहित खोमणेने रिस्पॉन्स दिला बा, झाले त्यांचे शरीर संबंध चालू, होऊन द्या. तुम्ही म्हणता ना आपल्याला काय करायची, इथून खरी सुरुवात झाली. आता अनैतिक संबंध चालू झाले म्हणल्यावर कुठंतरी त्या नवऱ्याला कोणतरी आणि पेताडाला किंवा लय कंटिन्यू पिणाऱ्याला कोणतरी सांगतच, हा, तुझी बायको अशी आहे, अमक्या तमक्याबरोबर उसात जाते, तसं जाते, असले वाक्य गेल्यावर त्या दारुड्याला तर का मग ते किकच बसले, त्याला वांडावलंच झालं मग. हा, मग मारझोड हे ते त्यांनी एक दिवस तारीख उजाडली 21 फेब्रुवारी 2022 ह्या दिवशी तो संध्याकाळी 7 वाजता घरी आला आणि हिचा बोबाटा आणि संबंध झालाच होता. तिला गाणगाणी शिवाय द्यायला लागला त्या वृषालीला. आणि मग तिने फोन केला रोहित खोमनेला. रोहित या तुळराशी ध्यानात ठेवा, खतरनाक कार्यक्रम. ते रोहितला फोन केला, म्हणले मी आयुष्यभर तुझी दाशी बनवून राहील, हा तुला कधी धोका देणार नाही, दगा देणार नाही, पण ही ब्यात खपव काही करून, याचा काटा काढ. असा ऑर्डर आता बाईची ऑर्डर आहे. आता तुम्हाला सांगतो, सरकारची ऑर्डर आणि बाईची ऑर्डर डेंजर काम असतं. हा, ती इंदिरा गांधींना पहिले आणीबाणी लावली. आणीबाणीचा विषय फार इंटरेस्टिंग आहे बरं का, तुम्ही इतिहासात जाऊन बघा आणीबाणी कशी लावली होती ती, खतरनाक कार्यक्रम. ती त्याला रोहितला वाटलं आता आपण काय 9 महिन्याच्या ऐवजी 7 महिन्यात जन्मलो का काय राव, एवढं आपल्याला ती मागणी करते आणि माझं एवढं प्रेम आहे ना. प्रेम बिम काय नव्हतं ते, आणि ते संबंध होते. तर हिला वृषालीला खुश केलं पाहिजे. मग त्यांनी 2 पंटर बघितले, सागर चव्हाण, दादा सूर्यवंशी, त्याचेच मित्र, त्याच परिसरात राहणारे, की आपल्या अमक्या तमक्याचा कार्यक्रम करायचा आहे. मग त्याच्याकडं वॅगनार एक गाडी होती, त्या वॅगनारमध्ये तिघंजण बसले. ती पेताड कुठंतरी अड्ड्यावर असन, त्यांनी त्याला उचलला संध्याकाळी 7:30-8च्या टायमाला सुमसान. आणि तो जो रस्ता आहे <clears throat> जेजुरीहून निघतो, सासवडवरून निघतो, पुण्याहून निघतो, <clears throat> बारामतीला जाण्यासाठी कोराळे म्हणून गाव, ते कोराळे खुर्द गावाच्या एका रानात निर्मनुष्य किंवा पडीक असन काय असन त्या ठिकाणी नेलं 8-8:30 वाजता. एक लाकडी बांबूचं दांडकं होतं, 2-3 ऊस होते जाड जाड, आणि त्यांनी लाथा बुक्क्यान जबर मारहाण करायला त्याला पेताळला सुरुवात केली. ती काय प्रतिकार करू शकत नाही जास्त, कारण पेल्यामुळे ताकद फार हे झाली असेल. हे तिघंजण त्यांनी त्या अंधारात त्याला इतका बुकालला. <clears throat> आता तुम्हाला सांगतो, शरीराचं सायन्स एक असं आहे की एखाद्या तुमच्या हातावर एक छडी मारली किंवा काहीतरी मारलं, तिथलं रक्त काळं वन उठला, काळं निळं रक्त सांगाळलं, तर हे रक्त थोड्याच वेळात ते पॉयझनचं रूप धारण करतं. पण ते किती थोडं असेल तर, पण अख्खी पाठणन मांड्यान बिंड्यान सगळं इतकं जर रक्त ते हे झालं तर आपलं यकृत, लिव्हर आणि आपल्या किडनी त्यातलं ते विषारीपणा काढू शकत नाहीत. त्या मारहाणीत किंवा हृदयावर गुद्दा बसू शकतो, अवघड म्हणजे हृदय हे अवघड जागेवर त्याच्या अंडाशयावर धक्का बसू शकतो, ते फुटू शकतं. काही कुठल्याही प्रकारे ते काय लाथाबुक्क्या काय ते काय मोजून हानीत नव्हते. त्या मारहाणीत ते निश्चित पडलं. ते म्हणाले मेलं का काय, मेलच होतं, यांना मारायचंच होतं. तिथून गाडीत घातलं, 9:30चा टाईम होता. तिथून ते परत निरेला आले, निरेवरून लोणंदला आले आणि लोणंद पोलीस स्टेशनच्या हद्दीत पाडेगाव मग पाडेगाव म्हणून गाव आहे तिथं, म्हणजे निरा आणि एक नदी आहे बघा, आणि लगेच पाडेगाव चालू होतो, मी सातारा जिल्हा चालू होतो. ते हद्दीत ती बॉडी कॅनलमध्ये टाकून दिली त्यांनी, मोठा कॅनल चांगला. ती गेली, काय वाद गेली, जिथं सांड असती त्या सांडाला गबाळ बिबाळ लोखंडी पाईप लोकांची तिथं ती गुंतून बसली. आता ती रस्त्या कॅनलच्या दोन्ही बाजून रस्ते असतात बघा. दुसऱ्या दिवशी ती कळली, कळली की लगेच वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक लांडेसाहेब ह्या व्यक्तीची इतका छान आणि सुंदर तपास केला आहे. पोलिसांचा सुद्धा कसं असतं तुम्हाला सांगतो, काय काय पोलीस आहे ना, एखादं जर त्यांच्या खटका डोक्यात बसला ना की बाबा ही केस माझी आहे, ही केस माझ्याकडे, स्वतःला सिद्ध करण्यासाठी पोलीस अहोरात्र मेहनत घेतो. ही कळत त्याच्या डोक्यात सगळी गणित चालली असतात, केस कशी आहे काय आहे, ते जबाब घेतो काय घेतो, पण त्यांचं त्या केसकडे लांडे साहेबाचं लक्ष होतंच आणि त्यांनी त्या केसचा पुरा पिंडाच पाडला अगदी एकदम. हां, त्यांनी काय केलं, वृषालीचा जबाब घेतला, ह्यांनी मिसिंग केली होती, फक्त गप राहिले होते. बॉडी सापडल्याच्या पुढं त्याच्या आईने ती बॉडी आशाबाईने आयडेंटिफाय केली आणि बायकोला बोलावलं, तिने पाहिलं. ती सगळं पोलिसांची नजर असते, कोण किती रडतंय, कोण किती कणतंय, रडल्याचं नाटक करतंय, रडतच नाही, नुसतं कुचामलंय, काय सगळ्या त्यांच्याकडे टॅपिंग असतं. ती सगळं त्यांनी बघितलं आणि मग लांडे साहेबांनी CDRवर आपला फोकस हे केला. CDR म्हणजे मोबाईलचे CDR 1, 2, 3 महिन्याचे टोटल सगळं निघतं. त्या ह्या कॉम्प्युटरच्या आधुनिक जगामध्ये, युगामध्ये ह्या CDRने सोन्याचं काम केलं आणि नंबर निघाला मरणाचे कॉल त्या वृषालीचे आणि तो खोमने, रोहित खोमनेचे केले भाऊ. रोहित खोमने पालखी त्याची गाडी घरी ठेवून पोलीसच्या गाडीमध्ये उचलली. कसं आहे, बंद बिन पडायला नको. तिथून पोलीस स्टेशनला आणली. पोलीस स्टेशनला आणली की योग्य प्रमाणे त्यांना म्हणजे बियर वगैरे लागते, बियर पाजली, त्यांना काही बिर्याणी वगैरे, हा पोलिसांची बिर्याणी लय भारी असती, ती चारली. मग गडी बोलता झाला. हा देवाचं करावं लागतं, देवाचं केल्याशिवाय देव बोलत नाही असंही. तर ती देवाचं केलं त्याला थोडं, त्याने लगेच 2 फंटरची नावं सांगितली, 2 फंटर बी हजर केले. ह्या बाईचा विषय उघडा झाला, ह्या बाईला हजर केली, 4 आरोपी झाले. व्यवस्थित लांडे साहेबांनी केस बांधली आणि ही केस स्टँड केली. आता त्यांना पहिल्यांदा न्यायालयीन कोठडी मिळाली, नंतर पोलीस कोठडी, अजून काय माहिती आहे ते पोलीस कोठडी पोलिसांनी मागून घेतली. परफेक्ट गुता. आता ही तुम्हाला 18-20ला जाणार. आता नवीन एक प्रकार निघाला आहे की जन्मठेप जी 14 वर्षाची होती, 18 वर्षाची होती, कधी 20 वर्षाची लागती. बऱ्याचशा प्रकारामध्ये जन्मठेप 20 वर्षाची लागते. आता ही फार चांगली गोष्ट आहे. याचं कारण म्हणजे आरोपीचं करताना तर म्हणजे गुन्हा करताना तर वय 20, 25, 30 असलं ना, तर ती 50-55 वर्षी पार पोपट बिपट झुरून मरून गेल्यावर सगळं हे सगळं झाल्यावर खाली येते, पार बाहेर येतं. ती काय करणार आहे, ती 10 एक वर्ष जगतं आणि ते काय असं पौष्टिक अन्नावर नसतं, त्याच्यामुळे ते ऑलरेडी ते वीक होतं मारणाचं आणि ते मरलं जातं. त्याच्यामुळे ते एक प्रकारचा मृत्यूची जन्मठेपसुद्धा.
आणि फाशी नाही होत आपल्याकडे लगेच. काही प्रकरण फाशी झाली पाहिजे, पण होत नाही. आता दुर्दैव आहे आपलं. ह्या केसमध्ये ह्यांना फाशी होईल नाही होईल किंवा जन्मठेप होईल होईल ते कोर्ट ठरवीन, आदरणीय न्यायालय ठरवीन. पण ह्याच्यामध्ये हा जीव वाचवता आला असता, वाचता आला असता ह्यांनी दारूऐवजी जर मी सांगतोय तो कार्यक्रम केला असता. आपले जे पंचेंद्रिय आहेत ह्या पंचेंद्रियाच्या आधारे शरीर संबंध आपल्या पत्नीशी जर केले. आता हे थोडं तुम्ही समजून घ्या मी काय म्हणतोय ते. दोन गोष्टीत साम्य कसं आहे बघा. बघा पंचेंद्रिय, आता हे वैभव आहे, दारू पेत होता मरणाचा, दारूला आपलंसं केलं तर त्यांनी. पहिल्यांदा मी दारूचंच सांगतो आणि नंतर तोच फॉर्म्युला, एकच फॉर्म्युला कसा वापरता येतो बघा. हे पंचेंद्रिय ही दुधारी तलवार आहे. माझा बोलण्याचा रोख लक्षात घ्या तुम्ही. दारू पिणाराचंच उदाहरण घ्या, आता ते वैभवचंच उदाहरण घेऊ. ह्यातलं दारू आहे, दारूमुळं ज्यांना स्वर्गसुख मिळतं, ज्यांना आनंद मिळतो, ते सुद्धा पंच इंद्रियांनी पंचकर्म केल्याशिवाय ते मिळत नाही. आता ही काय भानगडी बघून घेऊ आपण. पहिल्यांदा पाच गोष्टींनी ती दारू जवळ घेतली तर तिला आपलंसं केलं जातं. आला दारूची बाटली नुसती पुढं टॅबला बसलाय कसं, तर पहिली नंबर 1 पाणी, डोळे, डोळे पाहायचे. ती दारू त्याची बाटली ही इमॅजिन करतं माइंड स्वतःचं. ती दारू तुम्ही पाहिली, ते वैभव ती दारूची बाटली पाहत होता, ती पाहिली, इच्छा तीव्र यात. नंबर 1 झाला. नंबर 2 आवाज, कानात आवाज आला पाहिजे. ग्लासात ती ओतण्याचा आवाज, त्यात पाणी ओतण्याचा आवाज, हा आवाज त्याच्या कानात बिनला जातो, तो पण मेंदूपर्यंत जातो. नंबर 2 झाले का, 2 स्टेप झाल्या, एक पाहणे, दुसरा आवाज. नंबर 3ची स्टेप गंध. त्या दारूचा गंध, नाक, तो बरेच जण नाक दाबतात काय काय, पण तो गंध आहे दारूचा, हा पण नाकात जातो, मेंदूला बिरतो आणि त्याचा जसा काय जो काय ज्या प्रकारचा असन त्या प्रकारचं ते मेंदूला माहिती असतं, म्हणजे ओळख असते पूर्वीची, ते काय नवीन पिणार नसतो. हा 3 नंबरचा गंध. 3 गोष्टी पाहिल्या, डोळे, ग्लासात ओततानाचा आवाज आणि गंध. 4 नंबरची गोष्ट तुम्हाला सांगतो, स्पर्श. आता तो पेताडा काय करतो, पहिल्यांदा त्यांनी दारू पाहिली, 2 नंबरला त्यांनी आवाज घेतलाय, ते पंचकर्मचे ते 2 वा 3 नंबरला त्यांनी गंध वास आणि 4 नंबरला स्पर्श. तो त्या दारूमध्ये एक बोट बोलवतो आणि असं मारतो. समजा अतृप्त आत्म्याला असन, कोणाला असन, काय त्याची प्रोसेस असन, पण ती लय अनादी काळापासून असा टिपका असं ते द्यायचं चालू आहे. तुम्हाला सांग, ते काय चालूच राहणार आहे. हां, 4 नंबरला तो स्पर्श करतो आणि 5 नंबरला उच्चार महत्त्वाचा आहे, बोलणं महत्त्वाचं आहे. 5 नंबरला एक शब्द बोलतो, चिअर्स.
झाली गाडी चालू. लागली लोकांची उसं तुटायला, काना काना शेजं तुटायला लागली, नंबर लागायला लागलं, ओकेच, बाटली खलास, चकना खलास, सगळं खलास आणि गडी वर. आता तुम्ही म्हणता ही तर नॉर्मल प्रोसेस आहे, मग ही पंचेंद्रियाची जी ही प्रोसेस आहे ना, हे त्या वैभवनी त्या दारूला ही जी प्रोसेस वापरायचा, लक्षात घ्या, डोळे, आवाज, गंध, स्पर्श आणि वाणी उच्चार हे पाच जे फक्त ते बदलून कसे वापरायचे. स्वतःच्या धर्मपत्नीशी दारूच्या ऐवजी एक नंबरला स्वतः स्त्रीदेह द्या, ठेवा तुम्ही. दारूची बाटली इकडं सोडून द्यायची, ती आपली स्त्री, आपला स्त्रीदेह एक पाने पाहिले पाहिजे का नाही? त्याकरता मी महाराष्ट्रातले सगळे जे लाईटी चालू करायला लावल्यात. हा, लाईट अंधारात कार्यक्रम करायचा नाही, डोळ्यांनी पाहणं. तुम्हाला एखाद्या माझा उद्देश सांगण्याचा लक्षात घ्या, असा विषय हा की ह्याच्यावर जो अंमल करीन, आणि हे काय मी सांगत नाही, आपलं फक्त वाचन आहे, हे पुरातन आहे फार, हे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं गरजेचं आहे, हे जातच नाही, कुणी सांगतच नाही. हां, आता मी सांगतोय तर मला बी लई जाबी त्यात, तुम्हाला काय सांगायचं, पण मी काय कोणी बापाला भेट नाही असा विषय. आता बघा, एक नंबरला तिकडं काय होतं, दारूची बाटली, पाणी, डोळे. एक नंबरला घेतलं म्या स्त्रीदेह, पहा उजेडात, हे पंचकर्म असं पाणी पाहिला का. दोन नंबरला म्हणजे आवाज, दारूमध्ये काय होतं, आवाज ओततानाचा आवाज तो घेत होतो, रोमॅन्टिक बोलणं त्या महिलेने, त्या स्त्रीने, आणि ते नवऱ्याने शिकवायचं किंवा ती त्याला शिकवायचं, हे एकमेकाशी संवाद, रोमॅन्टिक बोलणं हे होणं फार गरजेचं आहे. परिपूर्ण संबंध तुम्हाला सांगतो. आणि बाहेर कार्यक्रम राबवायचा नाही कुठं, आपली लक्ष्मी ना आपण नकोच, आपल्या बायकोशी अजिबात विश्वासघात करायचा नाही, संपला विषय. रोमॅन्टिक बोलणं. 3 नंबरला स्त्री देहाचा गंध अनुभवणं, कारण ते दारूमध्ये काय करायचा वैभव, वास येतोच ना, स्त्री देहाला एक गंध असतो आणि तो गंध असे सेन्सर असतात तुम्हाला सांगतो मेंदूमध्ये, की तुम्हाला तुमची जी शरीर संबंध करताना जे इरेक्शन लागतं किंवा जे असा स्टॅमिना लागतो त्यासाठी ते गरजेचं आहे. हे मानवी शरीर फार गुंतागुंतीचं आहे, ध्यानात ठेवा. आपण इतकं सहज घेतो आपलं, तितका सहजचा विषय नाही. मग टायमाला नाराज होतो, निराश होतो, तो योग्य जमीन नांगरू शकत नाही. नांगर भरपूर नांगरली पाहिजे असं माझं वय ते सगळे सुखी झाले पाहिजे असं मत आहे. आणि आपल्या जीवाला काय हाड नाही. आता 3 नंबरला स्त्रीदेहाचा गंध अनुभवला पाहिजे. 4 नंबरला दारू जे बोट बुडवतो आणि तो मारतो, 4 नंबरला हे आपले तळहात किंवा आपले लिप असतील, ओठ असतील, यांनी स्पर्श सुख ज्याला म्हणतात, त्याला आपण इंग्रजीमध्ये फोरप्ले म्हणतो. 10-12 मिनिटाचा फोरप्लेसुद्धा गरजेचं, स्पर्श गरजेचा आहे. हे दारूचा जाळ करून त्या वैभवनी हे जर पंचसूत्री अनुभवली असती तर ते पोरगं मेला नसता. आणि आता जे जिवंत आहेत, जे बा पिऊन जातात घरी, यांनी ते अवलंबायला हरकत नाही. दुसरी गोष्ट पाचवं जे की पाचवं राहिलं दोघांनी बोलणं. आपण ती तिकडे कसा चिअर्स म्हणतो, शेवटचं पाचवं, ह्या पंचकर्माचा ते जर ती बोलली, हा बोलला, संबंध चालू असताना, नांगरट चालू असताना हे जर दोघं बोलले तर त्यांचा आनंद द्विगुणित होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचा एक पॉईंट होतो तुम्हाला सांगतो, दोन्हीही दाम्पत्याला, लक्ष्मीला पण आणि नारायणाला पण, ह्या दोन्हीही दाम्पत्याला स्वर्गीय सुख मिळतं. पेल्यावर कसं मिळतं, वर जाण्याचं सुख मिळतं ना, ते ते एक प्रकारचं सुखच असतं, म्हणजे नशा बिशा असं. मग तसं ह्याच्यात सुद्धा त्याला स्वर्गीय सुख मिळतं. ह्या संपूर्ण जगाचा त्यांच्या अडचणीचा त्याला विसर पडतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉझिटिव्ह पॉईंट की दोघांचाही आत्मा तृप्त होतो आणि स्त्रीदेह हा सुद्धा मनाने स्त्री जर तृप्त झाली तर ती परपुरुषाची लिंक लावणार नाही, संबंध ठेवणार नाही आणि यांचा काटा काढणार नाही नवऱ्याचा. ही माझी हातजोडी. मला हे खरं सांगायचं होतं की तुम्ही तुमच्या घरी आता हे मरणाचं शिवाय द्यायचं काय, ते काय त्या बाईने याचं सुख अनुभवायचं मला सांगा. अक्कलच नाही काय अजिबात, दारूच्या आहारी गेलेलं. ती बाटली हे सोडून जर त्या पाच गोष्टीऐवजी याच पाच गोष्टी त्यांनी जर अनुभवल्या तर, किंवा ते हे पंचकर्म केलं आणि याचा डायरेक्ट पुराण आपण बरंच आपण सध्या मिशासुद्धा लोकांनी कमी करून टाकल्या. आपल्या आज्या पंचाला लय आहेत मिशा होत्या मोठ्याल्या मोठ्याल्या, हां, कारण आपण महाराष्ट्रीयन माणसं आहेत. पण ती इंग्रज आलं आणि त्यांनी तर फार सफाचकच करून टाकलं. ते आपण लोकांचं फार लवकर घेतो, जीनची पॅन्ट बिंट सगळं त्यांचंच आहे बघा ती. असं आहे. हे पाच कर्म जर त्यांनी केलं असतं ना की दारू सोडून त्या स्त्रीतली स्वतःच्या स्त्रीतली स्त्री त्याला कळली असती ना आणि ती कला अवगत केली असती तर त्याचा संसार सुखाचा झाला असता. नको ते तिला रोज दागिनं तुम्ही मडू 2-2 4-4 लाखाचं, पण दोन घास प्रेमाने जर तिला एक घास त्याने खाऊन दुसरा घास तिला भरला असता किंवा म्हणला असता ना तो आजारी आहे का, चल तुला डॉक्टरकडे नेतो असतो. तसं केअर करण्याचे एक आपण पुरुष येऊ, आपण आपल्या मनगटात ताकद आहे सगळे, हे सगळे पत्नी झालं, ही ही आपली माणसं आहेत, आई वडील झालं, मुलं झालं, ते पुरुषाला ते सहज शक्य आहे. तो लात मारत तिथं पाणी काढणारा गडी, त्याला काय तवा. त्याच्यामुळं त्यांनी त्याचं जे धर्म आहे तो ते विसरला, पुरुष धर्म तो विसरला आणि त्याच्यामुळे त्याची स्वतःची हत्या झाली. बुकलून बुकलून बायकोच्या ठोक्याने मारला, म्हणजे हे असलं घडलं. मग अशा घटना बऱ्याच घडतात महाराष्ट्रामध्ये किंवा बाहेर महाराष्ट्राच्या, आणि ती कारणामुळेच जास्त जातात तुम्हाला सांगतो. त्यामुळं ही आणि ती कारण सांगा सांगा म्हणून सोडत नाहीत लोक, पण दारू हे ह्या गोष्टीमुळे ह्या झाला. आणि हे मी सांगितलं, हे जर तुमच्या डोक्यात आलं असेल ना तर ओके रिपोर्ट तेवढं सांगा मला कमेंटमध्ये ओके रिपोर्ट, नाही तर आपलं ये रे माझ्या मागल्या टाका सगळं कान्या चांगल्याच होत्या. काय सांगायचे आता. रामकृष्ण हरी माऊली.